महाराष्ट्र फोर न्यूज केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काल काही टवाळखोरांनी छेड काढली पोलीस सुरक्षा असून देखील छेड काढण्यात आले तर सर्वसामान्य महिला आणि विद्यार्थिनी यांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची असे प्रश्न विद्यार्थिनीतर्फे उपस्थित केले जात आहेत परभणीत देखील काही दिवसांपासून छेडछाड आणि महिलांवरचे अत्याचार वाढले आहेत याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे तर दामिनी पथकाच्या कार्यपद्धतीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत महाराष्ट्र टुडे मराठीवर परभणी शहरातील महिला आणि विद्यार्थ्यांनी आपल्या काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड परभणी नमस्कार आम्ही डॉक्टर संगीता आवचार उपप्राचार्य कैलासवासी चौकमताई जामकर महिला महाविद्यालय परभणी आज आपण ज्या उद्देशावर चर्चा करण्याच्या उद्देशाने आमच्याकडे आलेल्या आहात ज्या गोष्टीवर ज्या गंभीर बाबीवर ती बाब अशी आहे की आत्ता तुम्ही जसं सांगितलात किंवा असं आता आहे ते कालपासून पण त्या विषय विशे, आणखीन विशेष असं बोलणं नाही झालं जर केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीसोबत जर अशा प्रकारच्या घटना आपल्याकडे होत असतील आणि गेल्या काही वर्षांमधलं महाराष्ट्रातलं नव्हे देशभरातलं जर वातावरण आपण पाहिलं तर महिला अत्याचारांवरच्या घटनांमध्ये एवढी प्रचंड वाढ झालेली आपल्याला दिसून येते सर्वत्र म्हणजे त्यामध्ये एक अतिशय लहान मुलगी ते अतिशय जखड म्हातारी जख्ख म्हातारीत या वयापर्यंत कुणीही त्यामध्ये सुटलेलं नाही अशा वातावरणामध्ये आपण फार गांभीर्यानं ह्या सर्व गोष्टी घेतल्या पाहिजेत त्या तेवढ्या ते गांभीर्यानं घेतल्या जातात असं वाटत नाही कुठं तसं जाणवत पण नाही जागोजागी ते दामिनी पथक असेल तुमची विशाखा समिती असेल अशा विविध ह्याच्यावरती आपण काम करत असतो पण त्याचा आउटपुट काय आहे त्याचे रिझल्ट्स काय आहेत किंवा अशा घटना झाल्यानंतर त्यावर किती कठोर हे म्हणजे काय म्हणूया त्याला ॲक्शन आहे ते कारवाई केल्या जाते याचं चित्र फारसं समाजमाध्यमांमधूनही समोर दिसत नाही आणि समाज माध्यमांमधून आणखीन एक गोष्ट जाणवते आम्हाला की ह्या अशा ज्या घटना घडतात तर त्यामध्ये ज्या पीडिता असतात कुणी असू द्या ते तर त्यांच्यावरती वेगळ्या भावनेतून जास्त फोकस करण्याचा एक ट्रेंड जो आहे तो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे तर हे असं आसा असायला नाही पाहिजे मग त्यांना कशा पद्धतीचे प्रश्न विचारावेत त्यांनी कशा पद्धतीचं वागावं याबद्दलचे सजेशन जर मुलींना आणि महिलांना दिले जात असतील तर आपण अपेक्षा काय करायची मग मुलांना इथल्या पुरुषांना या पुरुषप्रधान व्यवस्थेला आपण काहीच नाही का, का सांगणार मग त्यांना संस्कार द्यायचं आपलं काम नाही आहे का मग या सगळ्या पार्श्वभूमीवर असं आपल्याला लक्षात येतं की आपली राज्यकर्त्यांची जी, जी भूमिका आहे ती अतिशय खंबीर असणं क्रमप्राप्त आहे आणि अशा प्रकारचे गंभीर जे गुन्हे करणारे लोक आहेत मग ती छेडखानी असू द्या किंवा अतिशय असे उ म्हणजे उच्च प्रतीचे ज्याला काय म्हणूया अतिशय हिनकस दर्जाचे असे जे अत्याचार केले जातात किंवा त्याचं जे काय म्हणूया त्याला त्याचं जे हे आणि टेरर त्यामध्ये आहे तर त्याला फोकस न करता त्या ज्या पीडित आहेत तर त्यांच्याबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण पण असलं पाहिजे आणि मुलींना महिलांना एक सुरक्षित असं वातावरण आपल्याला वाटलं पाहिजे आपण ते दिलं पाहिजे आपण शिवाजी महाराजांचं नाव मोठ्या अभिमानाने घेतो आपण आणि शिवाजी महाराजांचा इतिहास जर पाहिला तुम्ही तर स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना कसल्या त्यांच्याकडे शिक्षा होत्या हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे पण हे फक्त बोलण्यापुरतं नाही ठेवता जमणार आपल्याला म्हणूनच आमच्या शहरातल्या मुली असू द्या किंवा कुठल्याही मुली असू द्या मुलगी ही आपली आई बहीण जशी दुसऱ्याची आई बहीण तशीच आपली आई बहीण असते तर असे संस्कार जर मुलांमध्ये रुजवले तर ही सगळे जी परिस्थिती आहे ही बदलायला वेळ लागणार नाही असं वाटतं आपल्याला खूप मोठा मैलाचा दगड पार करायचा आहे पण प्रत्येक ठिकाणी या गोष्टीला वाचा फोडली पाहिजे आवर्जून आणि वाचा फोडणाऱ्या लोकांकडे अपराधी म्हणून न पाहता गुन्हेगार न म्हणून पाहता त्यांनासुद्धा संरक्षण मिळालं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं धन्यवाद गेल्या सव्वीस वर्षीय मुलीचा बलात्कार झाला आपल्या परभणीमध्ये पण <coughs> दहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला ही गोष्ट खूप अशी वाईट आहे आणि पोलिसांनी याबाबतीत निर्णय घ्यायला पाहिजेत लवकर लवकर आणि सोशल मीडियापासून खूप कमी कमी लक्ष दुर्लक्ष केलं पाहिजे आपण कारण की का मोबाईलचा वापर जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे आणि मोबाईलमुळंच मला वाटतं की असं होत असेल जास्त करून हे व मोबाईलमध्ये सगळं बघतात हे करतात ते करतात त्यामुळं पण हे प्रमाण जास्त आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा